आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन निवडणूक लढावी असं कार्यकर्त्यांनी म्हटलंय भाजपाला कसं पराभूत करू शकतो का यावर भर देण्याचा सल्ला कार्यकर्त्यांचा आहे सोबत जाण्याचा अजून प्रस्ताव नाही असंही आव्हाड यांनी म्हटलंय नै, सगळ्याच नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत समाजवादी पक्ष आहे शेका पक्ष आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर असे सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी त्यांनी विनंती मनसेचा प्रस्तावच नाही अजून त्याबाबत अजून चर्चाही नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती बोलत की आता सध्या तरी अर्थ नाही महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली तेच आम्ही सांग, सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रात वेगळी आहे महाराष्ट्रात कशा युती आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनी जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत तुमचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील काँग्रेस नेत्यांची तुम्ही समजूत काढणार का की आपण पाहिजे जर भाजप विरोधात लढायचं साहेबांची भूमिका दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्पष्ट आहे की भाजपला पराभूत करण्यासाठी जे करता येईल ते करावं म्हणजे समजूत काढणार मी मी बोललो तेवढंच मी समजूत काढणार की नाही ते त्यांना माहिती ते आता काँग्रेसचं काय निरोप येईल साहेबांची ते काय बोलतात ते ती वेगळी गोष्ट आहे पण आज जी बैठक झाली त्याच्याबाबत महाराष्ट्रला आणि तुम्हा सगळ्यांना माहिती देण्यासाठी मी आलो आहे सर हिंदी में जैसे आज की बैठक में क्या हुआ है किस बारे में चर्चा हुई है इस बारे इतनी चर्चा हुई कि पार्टी के कार्यकर्ताओं ने कहा कि भाजपा को पराबित करने के लिए हमको महाविकास आघाडी का जो गठन गट, हुआ है वो गट, वो वो जो पार्टियां इकट्ठा हुई थी और रही है वो ऐसी रहनी चाहिए कार्यकर्ताओं की भावना देखो तभी मैंने कहा था कि वो एक अलग विषय ये एक अलग विषय अलग अलग पे अलग अलग बात समाजवादी पक्ष समाजवादी पक्ष हा आमचा घटक पक्ष आहे आणि समाजवादी पक्ष बरोबर रावा ही आमची भावनाच आहे आणि तो आमच्या बरोबर महाविकास आघाडीचा घटक पक्षच आहे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा